हॅलो नमस्कार, कसे आहात सगळेजण? I hope तुम्ही सगळे खूप खूप छान असाल. टायमिंग बघू शकता, दुपारचे साडेचार वाजलेले आहेत. तर दिवसभरात बाकीची सगळी कामं आवरली आणि साड्या वगैरे मला घडी घालून ठेवायच्या होत्या. म्हणजे दिवाळीमध्ये या साड्या मी घातलेल्या होत्या आणि नंतर मी स्टँडमध्येच ठेवलेलं होतं आणि स्टँडमध्ये खूप सारे कपडे होतात नंतर, म्हणून म्हणले अगोदरही सगळ्या साड्या घडी घालून व्यवस्थित ठेवूया, कारण दररोज आता या साड्या मी घालणार नाही, कारण स्टोनच्या जे साड्या असतात ना ते मशीनला लावायला जमत नाही, हातानं धुवावं लागतात त्या. म्हणून विचार केला की सगळ्या साड्या व्यवस्थित घडी घालून कपाटात ठेवून देऊ. आणि इस्त्री पण मला करायची होती, पण आता असू दे म्हटलं, कारण लेट झालेला आहे, परत स्वयंपाक वगैरे मला करायचा आहे. स्वयंपाक इतक्या लवकर मी करत नाही, सुरुवात इतक्या लवकर करत नाही, सात साडेसात वाजेपर्यंत ही सगळी कामं आवरून घेते. तर साड्या मी कपाटात व्यवस्थित घडी घालून ठेवलेल्या आहेत आणि एक साडी मी हँगरला ठेवलेली आहे, म्हणजे उद्या घालण्यासाठी. आता उद्या काय साडी घालणार, कुठली घालणार ते मी आताच इकडं आणून ठेवत असते, म्हणजे सकाळी सकाळी जास्त गोंधळ नको. आणि कॅनमधलं पाणी पण संपलेलं आहे आणि हंड्यामधलंही संपलेलंच आहे. तर कॅनमध्ये मी ओतून ठेवलेलं आहे, थोडंफार जे राहिलेलं असतं ना ते हंड्यात ओतून ठेवते आणि कॅन हे रिकामं करून ठेवते, म्हणजे दिनेश जात वेळेस घेऊन जाईल आणि वेळेस भरून घेऊन येतील. कारण जेव्हा मी फोन करते ना त्यावेळेस सगळे कामामध्ये असतात आणि त्यांना येणं होत नाही. तर मी काय करते, आशेपर्यंत ज्या सगळ्या वस्तू मागवून घेत असते, कारण पाणी नाही ते तरी जमतच नाही आहे. तर इकडं हंडाही मी भरून ठेवलं आहे, म्हणजे हंडा भरलेला फक्त अर्धा आलेला आहे, कॅन मी भरून घेतलेला आहे आणि रिकामं कॅन करून ठेवलं. आता जे कपडे मी उन्हाला टाकले होते, ऊन पण छान आहे, कपडे हडकलेले आहेत व्यवस्थित, तर सगळे कपडे काढून घेते. वातावरण ठीक झालेलं आहे, पण ना दिवाळीमध्ये पण पावसानं सुरुवात केलेलीच होती, म्हणजे एक दोन दिवस पाऊस होता, आज छान ऊन आहे, छान वाटतं असं वातावरण झाल्यानंतर सण असल्यासारखं वाटतं. नंतर काय असतं ना, ऊनच पडत नाही, दिवसभर अंधारी अंधारी आणि लाईटा लावूनच कामं करावी लागतात असं वाटतं, म्हणजे दिवस निघाल्यासारखं वाटतच नाही आहे, पण थोडंसं ऊन असलं ना छान वाटतं. तर इकडे आज पायपुसणी मी धुवून टाकलेली होती, ती पण छान हडकलेली आहे, म्हणजे मी समोर उन्हालाच घातलेली होती, कारण ऊन पण तितकं कडक नाही आणि पायपुसण्या वगैरे जाड असतात ना, त्याला वाळण्यासाठी थोडासा वेळ जास्त लागतो, ऊन छान कडक लागतं, म्हणून मी समोर गेटवरती घातलेलं होतं, म्हणजे एकदम समोरून ऊन ऊन येतं तिथं आणि लवकर जाड जे असतात ना पायपुसणे असो किंवा कपडे असो, जीन्स पॅन्ट वगैरे व्यवस्थित हडकले जातात. सगळे कपडे मी उलटे करून उन्हाला घालत असते, म्हणजे कलर चेंज होत नाही कपड्यांचा. आता सगळी सवाशी करून अगोदर मी घडी घालून ठेवते. आज दोन तीन टावेल पण मी धुलेले आहेत, म्हणजे मशीनलाच लावले, हातानं काही धुलेलं नाही आहे, कारण सणावारामध्ये जास्त कामं होऊन जातात आणि तसंच झालेलं होतं. इतकी धावपळ झाली ना, म्हणजे चार पाच दिवस झाले तर खूप धावपळ सुरू आहे. आणि आता पाहुणे पण येणार आहेत, म्हणजे आज गायत्री आणि योगेश दोघंजण येणार आहेत आणि वेदिका पण येईल. दिवाळीच्या सणामध्ये वेदिका आलेली होती ओवाळणी करण्यासाठी आणि ती परत गावाकडे गेलेली आहे आणि तिचं कॉलेज पण आता स्टार्ट होणार आहे. तर कपडे वगैरे घेऊन येण्यासाठीच गेले आहे, कारण तिचं कॉलेज इथंच आहे. तर सगळं घेऊन ती येईल परत. आज गायत्री योगेश पण येतील, म्हणजे आता पाहुणे यायला सुरुवात झालेली आहे. तर बघू शकता इकडं गायत्री योगेश आलेले आहेत दोघंजणही. तर अगोदर गळाभेट होत आहे, म्हणजे योगेश कधीतरी येतात पण गायत्री तरी खूप दिवस झाला आलेली नाही, कारण ती पुण्याला आहे आणि दीपावलीच्या सुट्ट्यामध्ये आलेली आहे. म्हणजे जास्त दिवसाची सुट्टी नाही आहे, फक्त आठ दिवसाची सुट्टी गायत्रीला भेटलेली आहे. तर येऊन फक्त चार दिवस झालेले आहे ती गावाकडे आणि आता आमच्याकडे आलेली आहे आणि रविवारी ती परत जाणार आहे. तर फक्त एकच दिवस राहण्यासाठी आलेले आहे आज आणि उद्या ते परत जाणार आहेत. म्हणजे खरंच बघा गायत्री स्वप्नात आल्यासारखं झालेलं आहे. म्हणजे अगोदर ना पंधरा दिवस महिना तरी राहायची ती माझ्याकडे, पण आता तिला येणंच होत नाही, कारण कॉलेज मुलांचे असे झालेत ना की सुट्ट्याच भेटत नाहीत आजकाल. अगोदर ना सणावाराला दहा पंधरा दिवसाची सुट्टी भेटायची, पण आता नाही भेटत. तर भेटल्यासारखं काही होत नाही मुलांना, असं झालेलं आहे. म्हणजे दसऱ्याला कर्नाटकमध्ये सुट्टी असायची आणि दीपावलीला महाराष्ट्रामध्ये सुट्टी असायची, पण आता इथंही सुट्टी भेटत नाही आणि तिकडेही भेटत नाही, त्यामुळे मुलांची भेटच होत नाही आता जास्त. गायत्री तेच म्हणत आहे, एकच दिवसासाठी आलेली आहे मामी. म्हणजे <laughs> ती म्हणत आहे की आता उन्हाळ्यामध्ये एक्झाम वगैरे झाल्यानंतर निवांत येईल ती. म्हणजे आल्यासारखं मला वाटलंच नाही खरंच यावेळेस. तर आल्यानंतर अगोदर सगळ्यांना पिण्यासाठी पाणी दिलेलं आहे आणि इकडं फराळीचे डबे सगळे मी काढत आहे. म्हणजे अगोदर सगळ्यांना फराळ देते, म्हणजे जे आता दीपावलीत बनलेलं आहे. आणि ते बक्सा दिसत आहे ना, त्यामध्ये डबे आलेत, म्हणजे मी ऑनलाईन मागवलेले होते. खूप छान आहे ते डबे, तर ते पण मला खोलायचं आहे. सगळे डबे धुवून त्यामध्ये सामग्री भरायची. खूप छान आहे ते डबे, मला खूप आवडले. जेव्हा मी बघितले ना मला खरंच खूप आवडले. पण येता येताना आठ दिवस तरी गेलेले आहेत. मी दीपावलीच्या अगोदरच ऑर्डर केलेलं होतं, तर फायनली आज ते घरी आलेले आहेत. तर ते पण पॅकिंग खोलायचे, डबे कसे आहेत काय नाही ते पण बघायचे. म्हणजे मी खूप एक्सायटेड आहे सगळे डबे काढून बघण्यासाठी. पण अगोदर मी इकडं फराळीचं देते, म्हणजे मुलं फराळ करतील तोपर्यंत मी डबे वगैरे खोलते आणि ते सगळे क्लीन करून ठेवायचे आहेत मला. आणि संग संग मी अलमारीत लावणार नाही, कारण आता इथं फराळीचे सगळे डबे भरून ठेवलेले आहेत मी. तर हे सगळे डबे रिकामे झाले आणि क्लीन करून मी पोटमाळ्यावरती ठेवणार आहे आणि स्पेस झाल्यानंतरच मी सगळ्या भरण्या व्यवस्थित ठेवणार आहे. तर सगळा फराळ मी काढून घेतलेला आहे, जे जे बनलेलं आहे, जसं बुंदीचा लाडू आहे, रव्याचा लाडू आहे, बेसनचा लाडू आहे, शंकरपाळी आहे, चकली आहे, चिवडा, खारा बुंदी, पोह्याचा चिवडा, करंजी, सगळं मी काढून घेतलेलं आहे. आणि अगोदर गायत्रीला आणि योगेशला इकडे फराळ दिलेला आहे. सगळे येत आहेत, फक्त आलेला नाही ते दीपक आलेला नाही आहे. तुम्ही विचारती होता की ताई दीपक आला का, तर हो ताईनो दीपक आलेला आहे, पण दीपावली झाल्यानंतर तो आलेला आहे, कारण अगोदर सुटली भेटलेली नाही आहे त्याला. आणि मी शॉर्ट व्हिडिओ पण अपलोड केलेला आहे, त्यावरती तुमची खूप छान कमेंट आले. तुमची अशी सुंदर कमेंट वाचल्यानंतर डोळ्यातनं अश्रू आले माझ्या, म्हणजे खूप साऱ्या ताई रडल्या, पण ताई म्हणत होत्या की ताई खूप रडू आलं तुमचे व्हिडिओ पाहून. तर सॉरी ताईनं, मी तुम्हाला सगळ्यांना दुःखी केलं, पण दीपक घरी आल्यानंतर ना खरं मला रडू आवरेना तसं झालेलं होतं. तर इकडं सगळ्यांना फराळ दिलेला आहे आणि योगेशसोबत मी पण फराळ केला. म्हणजे योगेश असे आहेत ना खूप जीवाला जीव लावणारे. मी जसं फराळ त्यांना देऊन येत होते ना, नाही मामी आमच्यासोबत तुम्ही पण फराळ करायचा, तर थोडंफार सगळ्यांसोबत मी पण फराळ केला. आणि इकडे आमची बडबड सुरूच आहे, बोलणं सुरूच आहे सगळ्यांचं.
आणि इकडं जे मी ऑनलाईन डबे मागवलेले होते ना ते पण मी खोलून बघत आहे. म्हणजे मी आणखीन खोललेलं नाही आहे. हे आल्यानंतर मी बॉक्समध्ये ठेवला आणि तितक्यात योगेश आणि गायत्री आलेलेच आहेत. मी खाली होते, म्हणजे खाली जी प्लॉट आहे ना तिथे दोडके वगैरे लागलेले होते, पेरू पण खूप सारे लागलेले आहेत पण कच्चे आहेत आणखीन. तेच मी बघत होते सगळीकडे. जी दिवसभराची कामं होती ती पण मी आवरत होते. म्हणजे ना आज दिवसभर ना खूप मला म्हणजे डोकं दुखणं हे ते खूप त्रास झाला मला पित्ताचा. म्हणजे चहा वगैरे घेते ना मी, मग नंतर खूप त्रास होतो मला. त्यामुळे ना आजकाल चहा घेणं पण मी कमी केलेलं आहे, कारण नंतर त्रास करून घेण्यापेक्षा म्हणलं ते न पिलेलंच बरं. तर इकडे बघू शकता सगळे डबे मी काढलेले आहेत. मला वाटलं अगोदर सहा डबे आलेले आहेत पण आठ डबे आलेले आहेत आणि खूप छान याची क्वालिटी आहे. तुम्ही बघू शकता, जवळून दाखवत आहे, खूप सुंदर आहे. यामध्ये काही भरून ठेवलं खूप सुंदर दिसणार आहे, म्हणजे आपल्या किचनची शोभा वाढवतात हे डबे भरून ठेवल्यानंतर ना खूप सुंदर दिसणार आहेत. आणि खूप एक्सायटेड आहे मी सगळं भरून ठेवण्यासाठी. म्हणजे आपली जास्त मोठी स्वप्न राहत नाहीत, आपल्याला किचनमध्ये काय काय घ्यायचं, कशा पद्धतीने सजावट करायची पूर्ण घरची, हेच आपल्या डोक्यात चालत असतं. सगळे डबे मी काढून ठेवलेले आहेत आणि सगळे ड-, हे डबे ना सगळ्यांना खूप आवडले. गायत्री, योगेश, दिनेश. मी जेव्हा मी हे ऑर्डर केलेलं होतं तेव्हा दिनेश म्हणत होता मम्मी काय काय ऑर्डर करते, म्हणजे आता जे वस्तू इथं भेटत नाही आहे ते मी ऑनलाईन ऑर्डर करते आणि कधी कधी जाणं पण होत नाही. ठीक वाटतं मला की घर बसल्या आणून देतात आणि क्वालिटी पण छानच आलेली आहे. खूप सुंदर हे डबे आहेत. गायत्री तेच म्हणत होती खूप सुंदर आहे त्या भरण्या. तर इकडं फराळी झालेला आहे सगळ्यांचा, डबे डुबेही काढून ठेवले, फक्त मला क्लीन करायचं होतं आणि रात्रीचा स्वयंपाकही करायचा आहे. तर दिनेशला म्हटलं की पनीर घेऊन ये, पनीरची भाजी, चपाती, भात हेच मी बनवणार आहे आता रात्रीच्या जेवणामध्ये. तर जोपर्यंत की मुलं येतात तोपर्यंत मी बाकीची कामं आवरते. तर फराळ तर झालेले आहे. तर तुम्ही म्हणसाल ताई हे फराळ आणखीन कशाला काढत आहे, तर धुनी भांडी करणाऱ्या ताई आहेत त्यांना देण्यासाठी मी काढलेला आहे. तर तुम्ही म्हणसाल ताई तुझ्या घरी ना भांडी क्लीन करायला कोणी येतं ना कपडे धुवायला कोणी येतं, तर येत नाही. जेव्हा माझी तब्येत बिघडलेली होती ना तेव्हा त्या ताईनंच एक महिना पूर्ण कपडे धुलेले होते आणि घरची कामं पण केलेली होती. आणि आता पण करतात, पण मला आता गरज वाटत नाही आहे, कारण घरात कामं तरी काय असतात ना आपल्याला. कपडे तरी मी मशीनला लावते आणि भांडे कुंडे हेच असतं. आणि मला वाटतं आता लावलंही बाई तर किती वेळ वेट करायचा त्यांचा, ते कधी येणार, कारण खूप जास्त त्यांनी घरं धरलेली होती, त्यामुळे ना त्यांना लवकर येणं होत नाही. मग ते भांडे जमा करणं आणि त्यांचा वेट करत बसणं हेच चालू होतं. म्हणून मी नंतर ना ते बंदच केलेलं आहे. विचार केला की घरी कामं तरी काय असतात आपल्याला, हेच घरची दिवसभर साफसफाई करणं, भांडे घासणं, कपडे तरी मी मशीनला लावते. त्यामुळे म्हटलं असू दे म्हटलं. आणि आपला एक योगा पण होतो या कामामध्ये, म्हणजे कामं नसली ना खरंच दिवस खूप बोर जातो, कामामध्येच आपला वेळ जास्त जात असतो, छान पण वाटतं. आणि तसं तर घरी कोणी राहत नाही, तुम्ही बघत असता, मग मी काय करणार, दिवसभर बोर पण होते. म्हणून मी नंतर त्यांना बोलवलेलं नाही, पण कधीतरी बघा जास्त कामाचा लोड आहे, पाहुणे वगैरे आलेले तेव्हा येतात त्या ताई, तर त्यांनाच मी सगळं फराळीचं दिलं. म्हणजे सणावाराला काही बनलं मी देत असते. तर त्यांचा मुलगा आलेला होता, तर जे जे फराळीचं बनलेलं आहे सगळं मी भरून दिलेला आहे त्यांना. तर हे सगळी कामं करता करता इव्हनिंगची वेळ झालेली आहे. तर गायत्री म्हणलं अगोदर देवाला दिवा लावा तुम्ही आणि सगळे डबे आपण क्लीन करून ठेवूया, म्हणजे जी ही सामग्री आहे भरून ठेवण्यासाठी, म्हणजे डबे रेडी राहतील, नंतर ना क्लीन करणार भरून ठेवणं होणार नाही. तर आता गायत्री आहे मदतीला, तर मला सगळे डबे डुबे आपण धुवून ठेवूया. तर गायत्री आलेली इकडच्या रूममध्ये, म्हणजे तिकडच्या किचनमध्ये ना बघावं तेव्हा पसारा असतो. तेच म्हणत होती गायत्री की मामी आता कसं आहे इकडचं रूम, म्हणजे अगोदर जेव्हा गायत्री आलेली होती ना सगळं रूम ते क्लीन करूनच गेलेली होती ती, परत मी भरलेला आहे, म्हणजे मी काढत असते परत भरतं तिथं चलत असतं, जे एक्स्ट्राचं असतं नेऊन तिकडे ठेवत असते. आणि यावेळेस कांदे पण मी तिथेच टाकले, त्यामुळे जास्त पसारा वाटत आहे. तर असं आता तिकडच्या किचन कधीही रिकामा राहणार नाही आहे. तेच आम्ही बघितलो, पूर्ण घर फिरून बघितली गायत्री. आणि आता आलेलो होतो आम्ही किचनमध्ये आणि ताईनं पण फराळीचं दिलेलं आहे इकडं. तर इकडं ननंदबाईच्या घराहून काय काय आलं ते मी बघत आहे. चिवडा आहे, चकली आहे, लाडू आहे, म्हणजे सगळ्यांच्या घरामध्ये दिवाळीच्या सणामध्ये सगळं बनतंच, ते सगळं दिलेलं आहे. आता इकडं मी अगोदर चहा बनवत ठेवलेले, म्हणजे गायत्री पण घेईल मी पण घेईल, म्हणजे इव्हनिंगचा चहा बनत आहे. चहा बनत आहे तोपर्यंत मी इकडं फराळीचं सगळं सोडून बघत आहे की ताईनं काय काय दिलेलं आहे. तर चकली दिलेली आहे, परत चिवडा खूप सारा दिलेला आहे आणि लाडू वगैरे हेच दिलेलं आहे. म्हणत होते, म्हणजे गायत्री म्हणत होती की मी आल्यानंतर सगळं बनवलेलं आहे, कारण ताईंना खूप जास्त कामं असतात, शेताकडे जायचं असतं, परत घरची कामं खूप जास्त असतात, त्यामुळे ना त्यांना लवकर सुरुवात त्यांनी केलेली नव्हती. आणि तसं तर गायत्री पण तिकडं होती ना, त्यामुळे त्यांचं मन पण झालेलं नाही. या सगळ्या रेसिपी आपण कशासाठी करतो, आपल्या मुलाबाळांसाठीच करतो, पाहुण्यांसाठी करतो, आणि तेच नाही आले तर मग करायचं मन होत नाही. तसंच झालं होतं, गायत्री आलेली नव्हती त्यामुळे ना ताईचं मन नव्हतं करण्यात. मग गायत्री आल्यानंतर सगळ्या रेसिपी त्यांनी बनवलेल्या आहेत. तर इकडं सगळं मी काढून ठेवले, ताईनं काय काय दिलेलं आहे. आणि इकडं एक कपडा झाकून मी इथंच ठेवलेलं आहे, कारण त्या डब्यात नाही भरलं हे, त्यामुळे सगळं मिक्स होतं, म्हणून म्हणलं असू दे, एका डब्यात भरण्यापेक्षा असंच ताट ठेवूया, म्हणजे सगळेजण खायला घेतील. तर आता हे सगळे डब्बे मी इथं ठेवलेले आहेत. गायत्री म्हणत आहे की मामी मी सगळे क्लीन करते, तोपर्यंत तुम्ही स्वयंपाकाची तयारी करा. आणि योगेश आणि दिनेश गेलेले आहेत बाहेर, म्हणत आहेत येते वेळेस पनीर वगैरे घेऊन येतो, पनीरची भाजी कर मम्मी, सुरू आहे त्यांचं. पण आणखीन ते आलेच नाही आहेत. आता किती वेळ वेट करायचं, म्हणजे टाईम सांगितलं आता साडेआठ तरी वाजलेले आहेत आणि बाबा आता जेवण करायला येतील. तर म्हणलं आता काय आहे ते ते बनवूयात. आता मुलांचा वेट करत बसे ना खूप लेट होणार होता आम्हाला. तर म्हणलं आता जे आहे ते बनवूया आणि पनीरची भाजी आपण सकाळी बनवूया. आणि तसं तर गायत्री योगेश उद्या जाणार पण आहेत संध्याकाळी, तर म्हणलं उद्या स्पेशल स्वयंपाक म्हणजे पनीरची भाजी, चपाती, पुरी वगैरे हेच बनवणार आहे. तरी पण विचारणार आहे त्यांची आवड काय आहे तेच मी बनवणार आहे, कारण आता ऑलरेडी फराळीचं तर खूप सारं बनलेलं आहे स्वीटमध्ये. आणि पनीरची भाजी, चपाती किंवा पुरी पनीरची भाजी मुलांची फेवरेट असते ती, तर ती मी सकाळी बनवणार आहे. कारण विचार होता की आताच बनवायचं, पण आता ते आणखीन आलेलेच नाहीत मुलं, किती वेळ वेट करायचा. तिकडे चहा बनलेला आहे, गायत्रीला म्हणलं डबे डबे असू द्या, आपण अगोदर चहा घेऊया. पण गायत्रीला पण गार चहा प्यायचा म्हणजे चहा प्यायची सवय आहे माझ्यासारखी, तर मग आम्ही आज सुद्धा ते कपामध्ये थोडंसं गार होऊ द्या, तोपर्यंत आपण डबे धुवून घेऊया. तिकडे गायत्री डबे क्लीन करून देत आहे, लिक्विड घेतलेले डबे क्लीन करण्यासाठी. यामध्ये थोडासा वास येते ना, सगळा निघून गेलेला आहे, छान क्लीन झालेले ते डबे. म्हणजे नवीन डबे जेव्हा आणतो ना आपण, थोडासा वास येतो वेगळाच त्यामध्ये, कारण ते झाकून वगैरे असतात आणि नवीन कंपनीतनं आलेले असतात ना, त्यामुळे थोडासा येत असतो.
म्हणून लिक्विडनं छान क्लीन केलेले आहे गायत्रीने आणि मी धुवून इथंच ठेवलेले आहेत, म्हणजे पलटून ठेवलेले आहे. जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते निचरा होत राहील. नंतर कॉटनच्या कपड्यानं भरून भरून नाही, कॉटनच्या कपड्यानं पुसून व्यवस्थित मी पिशवीत किंवा कशात तरी भरून ठेवणार आहे. कारण आणखीन मी तिथं काही अलमारीत काही लावलेलं नाही, कारण आज तरी आता स्वयंपाक वगैरे ही ती कामं आहेत आणि पाहुण्यांची आता धार लागलेली आहे. गायत्री योगेश आली, त्यानंतर वेदिका आली, त्यानंतर मग माझ्या बहिणी पण आल्या, आई पण आली, सगळेजण झालेले होते. दीपावलीचा सण खूप छान झाला. मग सगळे <laughs> येऊन गेल्यानंतर दीपक आलेला होता. तर असं आहे. तर इकडं आता हे डब्बे डुब्याचं काम झालेलं आहे, चहा पण आम्ही घेतला आणि आता आमच्या इकडे चर्चाही चालू आहे आणि स्वयंपाकही संगसंग बनत आहे. तर चपातीसाठी मी कणिक मळून ठेवत आहे. तोपर्यंत गायत्रीला सांगितलेलं की भाजी तयारी करा, कारण आता पनीरचा वेट करेन तर खूप लेट होणार होता मला. म्हणून म्हटलं जे आता घरी फ्रीजमध्ये भाज्या ठेवलेल्या आहेत त्याचीच आपण मिक्स भाजी बनवूया. आणि दोन दोडके पण मला भेटलेली होती, तूप दोडके इथंच प्लॉटमध्ये लागलेली होती ते पण, आणि टमॅटो शिमला मिरची हे सगळं मी मिक्स भाजी बनवत असते, खूप छान बनते ही भाजी, ते बनवणार आहे. गायत्री जोपर्यंत की भाज्या चिरून देत आहे तोपर्यंत मी कणिक मळून ठेवली. आणि गायत्रीला फोन पण आलेला आहे, म्हणजे तिच्या मैत्रिणीचा फोन आलेला आहे. तर फोनवरती बोलणंही सुरू आहे आणि इकडं कामही सुरू आहेत. किचन काउंटर इकडं मी पुसून घेते, कारण सगळीकडे पीठपीठ झालेलंच होतं. आणि इकडं भाज्या मी चिरून घेते, म्हणजे गायत्री पण चिरत आहे. आणखीन शिमला मिरची टोमॅटो हे सगळं मला चिरून घ्यायचं आहे, लसूण पण सोलून घ्यायचं आहे भाजीसाठी, कांदे घेतलेले दोन तीन. तर सगळी भाजीची तयारी झालेली आहे इकडं. म्हणजे बोलणंही सुरू आहे की गायत्रीचं कसं झालेलं आहे कॉलेज काय नाही, तर अभ्यास तरी खूप आहे तिला आणि सुट्ट्या पण भेटत नाहीत, जास्त आता लोड आलेला आहे गायत्रीवरती. ते सांगत आहे मम्मी असं असतं तसं असतं, सुरू आहे आमचं बोलणंही चालू आहे. इकडं संग संग कामं पण होत आहेत, कारण वेळ भरपूर होणार, निवांत बसून बोलत बसलो ना खरंच खूप लेट होतो. कामं करत करत आमचं इकडं बोलणंही सुरू आहे. तर एका बर्नरवर मी भात बनवून ठेवलेला होता आणि एकावरती मी डाळ ठेवलेली होती, म्हणजे वरण पण बनणार आहे. आणि आता ठेवलेलं आहे पॅन, मी पॅनमध्ये घेतलेला आहे दोन चमचे तेल आणि रसगुल्ले आणलेले होते दिनेशने कॅन्टीनहून. तर गायत्रीला तेच म्हणलं की रसगुल्ला खायला घ्या, गायत्रीचा फेवरेट आहे रसगुल्ला, मला आवडत नाही पण गायत्रीला खूप आवडतो, दिनेशला पण खूप आवडतो. तर गायत्रीला इकडं रसगुल्ला खायला दिलेला आहे मी आणि आता भाजी बनवून घेते. तर पॅनमध्ये दोन चमचे तेल घेतलेलं आहे, मोहरी जिरं टाकूया आणि लसूण पण इकडे मी खूप सारा ठेसून घेतलेला आहे, म्हणजे आता कांदा वगैरे टाकणार नाही, फक्त लसूण टाकून ही भाजी बनवणार आहे, खूप छान टेस्टी भाजी बनते. तर इकडं जिरं मोहरी छान तडतडल्यानंतर मी लसूण टाकलेला आहे, परतून घेऊया. आणि जी ही भाज्या मी चिरून ठेवलेल्या होत्या ते मी टाकल्या. कांदे पण इकडं गायत्रीने चिरून ठेवलेले होते ते पण मी टाकलेले आहेत. अगोदर कांदा टाकून मी परतून घेतलेला आहे. आणि आता नंतर हिरवी मिरची, शिमला मिरची आणि जी दोडकी वगैरे चिरून ठेवलेल्या होत्या सगळ्या मी एकत्रच टाकलेल्या आहेत आणि छान परतून घेतलेल्या आहे फोडणीमध्ये. नंतर टाकूया यामध्ये सुके मसाले, म्हणजे जे आपले घरचे मसाले तेच टाकलेले आहेत. आणि इकडे बघू शकता आमचे राजकुमार आत्ता आलेले आहेत, योगेश आणि दिनेश दोघंजणी आलेले आहेत. आणि येते वेळेस खूप साऱ्या भाज्या, तोस हे ते सगळंच आणलेले, पनीर आणलेले दोन पॉकेट, म्हणजे भाजी बनल्यानंतर हे आले. अगोदर आले असते तर आता पनीरचीच भाजी बनणार होती आणि तसं तर दोन पॉकेट घेऊन आलेला आहे.
म्हणत होता की मम्मी एक आता बनणार, एक सकाळी बनणार, म्हणजे दोन म्हणजे दोन्ही वेळाही त्यांना पनीरचीच भाजी खायची होती, इतकी फेवरेट आहे यांची. पण लवकर आले नाहीत. मी म्हणलं तुम्ही लवकर आलं नाही, त्यामुळे मी स्वयंपाक बनवलेला आहे. आता फक्त भाकरी आणि चपात्या मला बनवायच्या आहेत. म्हणजे बाबांसाठी भाकरी बनतील, बाकींचे सगळे चपाती खातील. आणि इकडं शिमला मिरची, हिरवी मिरची, टमॅटो, लिंबू हे सगळं आणलेलं आहे दिनेशनं. तर आता तरी मी ते सगळं फ्रीजमध्ये ठेवलेलं आहे आणि सगळ्या भाज्या धुवून ठेवणार आहे. म्हटलं तोपर्यंत खाली ठेवूया, इथं अगोदर मी स्वयंपाक करून घेते. बाबा आलेले तर जेवण करतील सगळेजणच. तिकडे भाजी बनलेली आहे आणि पनीर वगैरे मग सगळं फ्रीजमध्ये ठेवलेलं आहे. आणि आता सगळं जे स्वयंपाक बनलेलं आहे ना खाली उचलून ठेवलं मी आणि आता भाकरी बनवून घेते अगोदर आणि संगसंग चपातीही बनवून घेते. तिकडं पाणी घेतलेलं आहे मी, तवा ठेवले लोखंडी गरम होण्यासाठी आणि या मुलांच्या अर्जाला सुरूच आहेत. किचनमध्ये, हॉलमध्ये आणि बाहेर फटाके वाजवणंही यांचं सुरू आहे जोरदार. <laughs> म्हणजे दिवाळी झाली आताही फटाके वाजवत आहेत, कारण योगेश आणि गायत्री आता आलेले आहेत. दिनेशलाही एकट्याला मन लागे नाही सगळं, म्हणजे सगळे मिळून ना खूप मस्ती करत असतात. ते फटाके वाजवणं हे ते खूप मस्ती असते यांची वर्षाला. पण आमदा दीपक पण नाही आहे आणि योगेश आणि गायत्री पण खूप लेट आले. आजही आलेला होता आणि त्या दिवशीच तो गेलेला आहे. त्यामुळे ना दिनेशला पण यावेळेस नाही एन्जॉय करायला भेटलं नाही तितकं. तर आता यांची मस्ती सुरू आहे. तर हाच होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ चांगला वाटला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. Bye bye, take care.